नमस्कार मंडळी, ठरलं तर मग ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. ही मालिका अतिशय उत्कंठावर्धक वळणावर येऊन पोहोचली आहे. येत्या 30 जुलैला आश्रम केसचा निकाल जाहीर होणार आहे. त्यामुळे 30 जुलैनंतर ही मालिका संपणार का असा प्रेक्षकांना प्रश्न निर्माण झाला आहे. प्रेक्षकांचा हाच गैरसमज दूर करण्यासाठी आता मालिकेत अर्जुन म्हणजेच अभिनेता अमित भानुशाली याने स्वतः एक व्हिडिओ शेअर करत ही माहिती दिली आहे. या व्हिडिओत अर्जुन म्हणाला, मी अमित भानुशाली आणि आज मी तुम्हाला हे सांगायला आलोय की बऱ्याच जणांचे प्रश्न आहेत की कोर्ट केस संपल्यानंतर ही मालिका देखील संपणार का? पण असं अजिबात नाहीये. ही मालिका संपणार नाहीये, फक्त मधुभाऊंची केस संपते. 2.5-2.75 वर्ष लागले ही केस संपायला, पण यानंतर अजून बरंच काही बाकी आहे. खरी तन्वी कोण आहे? सायलीच खरी तन्वी आहे का? तसेच नागराज आणि महिपत यांच्यातसुद्धा केसेस अजून बाकी आहेत. तेव्हा ही मालिका संपणार नाहीये. या शोवर तुमचं खूप प्रेम आहे, त्यामुळे हा शो संपणार नाहीये. त्यामुळे ठरलं तर मग ही मालिका नेहमी पाहत राहा असं अर्जुन म्हणताना दिसत आहे. एकंदरीतच कोर्ट केस संपल्यानंतर मालिका संपणार का असा गैरसमज प्रेक्षकांमध्ये निर्माण झाला होता, पण मालिका संपणार नसल्याचं अर्जुनने स्वतः व्हिडिओ शेअर करत ही माहिती दिली आहे. तर मंडळी, तुम्हाला ठरलं तर मग ही मालिका आवडते का? नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.